संतोष देशमुख प्रकरणामध्ये अद्याप काही जे आहेत मी आज एस पी साहेबांशी कलेक्टर साहेबांशी बोलणार आहे बीडच्या आजी साहेबांशी पण बोलणार आहे आज, आज किंवा उद्या मी सरकारशी सुद्धा बोलतो या विषयावर आता कारण आता दहा बारा दिवस होऊन जर तुम्ही आरोपीला पकडत नसाल तर मग इथं असं शंका येते इथे आता की काही नेत्यांच्या दबावामुळं पोलीस प्रशासन जाणून बुजून तर आरोपीला पकडत नाही ना अशी शंका यायला लागली आणि ती पोलीस बांधवांनी येऊ देऊ सुद्धा नाही कारण शेवटी जर मराठ्यांच्या लक्षात आलं की जाणून बुजून आरोपीला पकडलं जात नाही तर पुरा मराठा समाज रस्त्यावरती उतरणार आहे असं समजू नका की आम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या हो ला हो करतोय समाज होला हो म्हणतोय तुमच्यावरती विश्वास ठेवतोय तरी तुम्ही आमचा विश्वासघात करताय आणि असं वारंवार मग आता आम्ही दिवस वाट बघणार नाही नावेला जाणं मग आम्हाला या रस्त्यावर उतरावं लागेल हे पोलीस प्रशासनानं आणि मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं असतील नुसते एकच नाही मग त्याच्यात कुणी पण असू दे नेतेन फेतेन कोणी पण असू दे त्या चौकशीमध्ये जे जे आढळून येणार आहेत त्या सगळ्यांवरती तातडीनं कारवाई करून तुम्हाला त्यांना अटक करून कायमचं जेलमध्ये डामावं लागणार आहे जर एकदा मराठ्यांचा सैम सुटला किंवा पोलीस प्रशासनावर सरकारवर असलेला विश्वास एकदा जर ढळला तर मराठे मात्र शंभर टक्के रस्त्यावरती येणार आहेत आणि तुम्हाला जाहीरपणानं सांगतो जर मुख्यमंत्र्यांनी यांनी लक्ष घालून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आरोपींना जर लवकरच अटक नाही केलं तर त्या कुटुंबाचं मॅटर आपण कधीच दबू देणार नाहीत कारण तो आमचा पण भाऊ आहे हा सुट्टी नाही दादा पंचवीस तारखेपासून तुम्ही करणार आहात मात्र इकडे जर पाहिलं तर आता अधिवेशन देखील सुरू आहे मराठा आरक्षणाचा प्रश्न आजही नवीन सरकार स्थापन झालं आहे तेवढं गांभीर्याने घेतलं जात नाही असं पाहायला मिळतं नाही आता ती त्यांचा प्रश्न घ्यायचा का नाही पण मराठ्याला गांभीर्याने नाही घेतल्यावर काय होतं हे यांना चांगला माहिती दोन्ही मुख्यमंत्र्याला माहिती आहे उपमुख्यमंत्री दोन्हीला माहिती कारण अगोदर हेच होते पुन्हा तेच आहेत फक्त खांदे बदलले आहेत दुपारून नांगराचा खांदा बदलते तसं नुसतं खांदे बदलले आहेत फक्त काडी इकडे घातलेत आणि एकाडी इकडे घातलेत काहीच फरक नाही आमच्यात सरळ करायची ताकद आहे दिसन त्यांना पंचवीस जानेवारीला महाराष्ट्रात काय होतं कुठलाही सत्ताधारी असतील कोणत नाही असेल ना आता त्यांचं भागला असेल एखाद वेळेस पण त्यांना हे माहीत नाही पुन्हा मराठ्यांच्या दारातून जायचं हे त्यांच्या ध्यानात नाही आणि सरकारलाही सांगतो तुम्ही या या अधिवेशनात किमान मराठा आरक्षणाचा विषय तडीला काढा जर पंचवीस जानेवारीची तुम्ही वाट बघितली तर पुन्हा राज्यातल्या घराघरातला मराठा हा पंचवीस जानेवारीला अंतर्वालीत येणार आहे त्या दिवशी तुम्हाला सळूकी पळो होईल कारण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाहीत कारण इथं प्रश्न स्वतःच्या लेकराच्या आयुष्याचा आहे पक्ष तुमचा कुठलाही असू द्या तो भाजप असो शिवसेना असो राष्ट्रवादी असो काँग्रेस असो कोणी असो किंवा सामान्य शेतकरी मराठा असो किंवा व्यावसायिक मराठा असो किंवा नोकरदार मराठा असो विषय स्वतःच्या लेकराच्या आयुष्याचा आहे त्यामुळे इथं सरकार असो नाही ते विरोधी असो